नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती हा नवीन वर्षात येणारा पहिला सण. भारतात हा सण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. दरवर्षी हा सण जानेवारीच्या 14 किंवा 15 तारखेला साजरा केला जातो. या दिवशी सूर्याचे उत्तरायण म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीनंतर दिवस थोडा थोडा म्हणजे तीळ तीळ मोठा आणि रात्र लहान होत असते. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे एक दिवस आधी भोगी असते. या दिवशी घरातील सगळ्यांच्या घरामध्ये बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बाजरीच्या भाकरी आणि 12 मिसळीची भाजी, ज्यात जे फ्रेश खरीप हंगामातली जे सॉरी रब्बी हंगामातली जे ज्वारी, गहू, हरभरा, बोर, वालाचे शेंग, गाजर, तीळ, वांगे, पेरू अशा विविध गोष्टी टाकून भाजी बनवली जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजे मकर संक्रांती असते. त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. वाणाचे ताट बनवले जाते. त्यासाठी मातीची छोटी छोटी बोळकी आणली जातात. त्यात वाणासाठी ऊस, गाजर, पेरू, त्यानंतर बिब्याची फुलं, तीळ, भुईमुगाचे शेंग असे विविध पदार्थ मिक्स करून ते बोळक्यात भरले जाते. त्याला हळदी कुंकू लावलं जातं. बायका नवीन साड्या घालतात, एकमेकींना हळदी कुंकू म्हणजे लावलं जातं. याला खूप महत्त्व आहे. यापेक्षा लहान लोकांना तिळगुळ दिला जातो. हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. बायका एकमेकांच्या घरी जातात, भेटवस्तू दिल्या जातात. हा सण बायकांसाठी खूप आनंदाचा असतो. घरातील पुरुष मंडळी या दिवशी पतंग उडवण्याचा आनंद लुटतात. अशा प्रकारे मकर संक्रांतीचा सण भारतभर साजरा केला जातो. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तर अशा प्रकारे मकर संक्रांती हा सण साजरा करायचा असतो. तर तुम्हा सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि अशाच प्रकारचे नवनवीन सणवारांविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.